कोरोनाच्या महामारीमुळे सगळे लोक लॉकडाऊन झाले आहेत, तरीसुद्धा काही लोक आज रस्त्यावर फिरताना दिसत आहेत. मात्र आपले सफाई कर्मचारी, डॉक्टर, नर्स, पत्रकार आपला जीव धोक्यात घालून आपली सेवा करत आहेत. तुम्ही देव पाहिला का देव? हीच आहेत आपली देव माणसं. मग राहणार ना घरी? घरी राहा, सुरक्षित राहा. Bureau report, Sindhu Prabhat, Virar.
देव. कोण असतो देव? माहीत आहे की घरातून बाहेर पडलो तर जीवही जाऊ शकतो कदाचित, पण आपल्या जीवाची पर्वा.
नाव समीक्षा दळवी आहे. मी विवा कॉलेजची मास मीडियाची स्टुडंट आहे. जसं की आपल्याला सगळ्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण कोरोनामुळे घरामध्ये लॉकडाऊन झाले आहे. अशाच कठीण परिस्थितीमध्ये अत्यावश्यक सेवा आपल्याला पुरवण्यासाठी जेही सफाई कामगार, डॉक्टर्स किंवा पोलीस कर्मचारी आपल्यासाठी बाहेर लढत आहेत, ह्यांच्यासाठी, ह्यांना प्रेरित करण्यासाठी मी ही कविता लिहिली आहे.